कुडाळ पिंगुळी काळेपाणी झाराप आणि साळगाव इथं झालेल्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्याची कुडाळ पोलिसांनी उकल केली आहे या प्रकरणी कुडाळ पोलिसांनी रामचंद्र उर्फ अभय अंकुश घाडी राणा राकेरी घाडीवाडी याला अटक केली आहे सध्या संशयित आरोपीत पोलीस कोठडीत असून अकरा जूनपर्यंत पोलीस कोठडीची मुदत आहे या प्रकरणी पोलिसांनी सहा घरफोड्यांचा तपास केला असून त्यामध्ये साडेतीन लाखाचा ऐवज जप्त केला आहे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी आज सायंकाळी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग कृषीकेश रावले कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे पोलीस उपनिरीक्षक भांड पोलीस अंमलदार प्रमोद काळसेकर कृष्णा केसरकर उपस्थित होते करत असतानाच दुसरी घरफोडी व्हायची अशा पद्धतीचं एक प्रकरण निदर्शनास आलं यामध्ये कुडाळ पोलीस निरीक्षक श्री मगदुम आणि त्यांचा स्टाफ या घरगुडीचा कसून तपास करत होते अशा वेळेला पोलीस हवालदार काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळ्यात एकूण सहा गुन्हे घरफोडीचे कुडाळ पोलीस अंतर्गत उघडकी हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता आणि सावंतवाडी पोलीस स्टेशन मध्ये त्यावर पूर्वीचे तीन घरफुडीचे गुन्हे त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्यारीचा गुन्हा देखील या आरोपीचे विरुद्ध दाखल आहे अशा पद्धतीचा शितापीने घरफोड्या करणाऱ्या पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून देणारा आरोपी आहे त्याला अत्यंत शितापिने आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकवा झालेली आहे या ठिकाणी तीन अँड्रॉइड टीव्ही सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने चांदीचे दागिने अनेक मोबाईल फोन्स कॅमेरा रेडिओ स्पीकर वजन काट्या त्याच पद्धतीने घरपुडीच्या कामात वापरल्या जाणारे कटावण्या स्क्रूड्रायव्हर पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे आरोपीला चार दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता त्यामध्ये संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक मगदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय सा मोलाचं योगदान आहे एक पुसटा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं त्यातून आपल्याला पुढचा क्यू मिळाला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी दिसून येत असेल कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठली येत असेल तर ते निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद घालता येईल प्रतिबंध करता येईल धन्यवाद जे गुन्ह्यामध्ये कोणी साधीदार सा असल्याचं आढळलेलं नाही परंतु अजूनही कस्टडी आहे आणि पुढचा तपास चालू आहे त्या दृष्टीनं आणखी कुठल्या गुन्ह्यामध्ये या आरोपीचा किंवा त्याच्या इतर कोणा सत्ताधाराचा काही समावेश आहे का त्याचा नक्कीच सध्या तरी एकूण सहा घरपुड्यांमध्ये या आरोपीचा समावेश ते रेकी करून नॅचरली कुठेतरी सेफ बघितलं जातच तो रेकी करण्याचा प्रकार पण आहे काही ठिकाणी चान्स घर चालता चालता मिळालंय बंद मिळालंय आणि त्यातनं घरगुडीचा प्रकार घडला असा दोन्ही पण घटना घडलेल्या गट आहेत